मित्र, आमचे यूट्यूब चॅनल सायन्स आणि एज्युकेशन कॉरिडॉर यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B.Ed CET 2023 या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, 2021 साली झालेली B.Ed CETची जी प्रश्नपत्रिका आहे त्यातील निवडक प्रश्न आपण आज पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रो, आपले जे तिन्ही घटक आहेत ते म्हणजे बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान व शिक्षक अभिवृद्धी या घटकातील निवडक प्रश्नातला प्रश्न पहिला. महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? 1 PC Alexander, 2 Shri Prakash, 3 C Gopalachari, 4 यापैकी नाही. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 2 श्री प्रकाश हे महाराष्ट्र राज्याचे पहिले राज्यपाल होय. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, प्रश्न दुसरा जो शिक्षक अभिवृद्धी या घटकातून आहे. मूल्यांकन कोणासाठी उपयुक्त आहे? 1 विद्यार्थ्यासाठी, 2 शिक्षकांसाठी, 3 मानवासाठी, 4 मुख्याध्यापकासाठी. तर विद्यार्थी मित्रो, शिक्षण संस्थेचा, ज्याला आपण एज्युकेशन सिस्टीम असं म्हणतो, त्याचा महत्त्वाचा कणा, महत्त्वाचा घटक म्हणजेच विद्यार्थी होय. तर मूल्यांकन हे विद्यार्थ्यासाठी उपयुक्त आहे. ऑप्शन 1 हे आपलं उत्तर होय. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, माझे सत्याचे प्रयोग हे पुस्तक कोणी लिहिले? 1 जवाहरलाल नेहरू, 2 महात्मा गांधी, 3 विनोबा भावे, 4 यापैकी नाही. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 2 महात्मा गांधी यांचे हे आत्मचरित्र, ज्याला आपण ऑटोबायोग्राफी असं म्हणत असतो, तर ऑप्शन 2 महात्मा गांधी हे आपलं उत्तर होय. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, पुढचा प्रश्न, सर्वात हलका धातू कोणता? 1 लिथियम, 2 ॲल्युमिनियम, 3 आयर्न, 4 सोडियम. विद्यार्थी मित्रो, कठीणपणा हा धातूचा गुणधर्म आहे आणि कठीण पदार्थ हे जड असतात, परंतु यातला सर्वात हलका जो धातू आहे तो लिथियम, ज्याची संज्ञा Li अशी आहे. तर ऑप्शन 1 लिथियम हे आपलं उत्तर होय. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, इतिहास या घटकातून, भारताचे शेवटचे व्हाईसरॉय कोण? 1 लॉर्ड माउंटबॅटन, 2 लॉर्ड क्लाईव्ह, 3 डायर, 4 सायमन. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 1 लॉर्ड माउंटबॅटन हे भारताचे शेवटचे व्हाईसरॉय होय. अनेक योजना पोस्टासारख्या असतील, रेल्वे ह्या यांच्या काळामध्ये पारित झाल्या आणि नंतर कार्यान्वित झाल्या. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 1 लॉर्ड माउंटबॅटन हे आपलं उत्तर होय. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, करो या मरो हा नारा गांधीजींनी केव्हा दिला? 1 1920मध्ये, 2 1942मध्ये, 3 सन 1900मध्ये, 4 1935मध्ये. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 2 1942मध्ये गांधीजींनी करो या मरो हा नारा दिला.
त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, आदर्श गाव ही संकल्पना कोणाची आहे? 1 बाबा आमटे यांची, 2 विनोबा भावे यांची, 3 महात्मा गांधी यांची, 4 अण्णा हजारे यांची. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 4 अण्णा हजारे यांची. पुढचा प्रश्न, शिक्षक दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? 1 5 सप्टेंबर, 2 5 जून, 3 16 ऑक्टोबर, 4 8 मार्च. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 1 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म म्हणजेच आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. तर ऑप्शन 1 5 सप्टेंबर हे आपलं उत्तर होय. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, पुढचा प्रश्न, दासबोध हा ग्रंथ कुणी लिहिला? 1 संत ज्ञानेश्वर, 2 संत तुकाराम, 3 संत रामदास, 4 संत चोखामेळा. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 3 संत रामदास यांनी दासबोध हा ग्रंथ लिहिला. तसेच विद्यार्थी मित्रो, मनाचे श्लोक हा ग्रंथही संत रामदासांनी लिहिला आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी, मनाचे श्लोक. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, WHO ज्याला आपण ॲब्रिव्हिएशनमध्ये हू असं म्हणत असतो चे पूर्ण रूप डॅश डॅश हे होय. 1 वुमन हेल्थ ऑर्गनायझेशन, 2 होल हेल्थ ऑर्गनायझेशन, 3 world health organisation आणि 4 वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 3 वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन ज्याला मराठीत आपण जागतिक आरोग्य संघटना असं म्हणतो, तर तो पूर्ण WHO म्हणजे हूचं पूर्ण रूप होय. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? 1 महात्मा फुले, 2 स्वामी विवेकानंद, 3 दयानंद सरस्वती, 4 राजा राममोहन रॉय. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 3 दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली, ही बाब आपण लक्षात ठेवावी. तसेच विद्यार्थी मित्रो, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाज याची स्थापना केली, तर स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशन याची स्थापना केली, तर राजा राम मोहन रॉय यांना आपण आधुनिक भारताचे जनक असं म्हणतो. तर विद्यार्थी मित्रो, ह्या चारही बाबी आपण लक्षात ठेवा. 2023च्या आपल्या B.Ed.CETच्या परीक्षेच्या अनुषंगाने चारीपैकी एक प्रश्न नक्कीच आपल्याला विचारला जाईल. त्यानंतर पुढची बाब, कोणत्या ग्रहास तांबडा ग्रह म्हणतात? 1 बुध, 2 नेपच्यून, 3 गुरु, 4 मंगळ. विद्यार्थी मित्रो, लोहाचे प्रमाण जास्त असलेला ग्रह म्हणजेच मंगळ ग्रह, याला आपण तांबडा ग्रह असे संबोधतो. ऑप्शन 4 हे आपलं उत्तर होय. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, लाल किल्ला कोठे स्थित आहे? 1 पुणे येथे, 2 दिल्ली येथे, 3 अजमेर येथे, 4 जिंजी येथे. तर विद्यार्थी मित्रो, लाल किल्ला जो आहे तो दिल्ली येथे स्थित आहे, हे आपण लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रो, लाल महल जो आहे तर तो पुणे येथे स्थित आहे, ही बाब आपण लक्षात ठेवावी. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, पुढचा प्रश्न, रामन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीय व्यक्तिमत्व कोण? 1 बाबा आमटे, 2 विनोबा भावे, 3 महात्मा गांधी, 4 अण्णा हजारे. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 2 विनोबा भावे हे आपलं उत्तर होय. त्यानंतर पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? 1 हाँगकाँग येथे, 2 टोकियो येथे, 3 न्यूयॉर्क येथे आणि 4 हेग येथे. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 4 हेग येथे आपल्याला इंटरनॅशनल कोर्ट म्हणजेच आंतरराष्ट्रीय न्यायालय पाहायला मिळते. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, जागतिक दहशतवाद विरोधी दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? 1 11 सप्टेंबरला, 2 14 फेब्रुवारीला, 3 2 ऑक्टोबरला आणि 4 16 सप्टेंबरला. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 1 11 सप्टेंबरला आपण जागतिक दहशतवाद विरोधी दिन हे लक्षात ठेवा, विरोधी दिन आपण साजरा करत असतो. तर विद्यार्थी मित्रो, 2 ऑक्टोबरला म्हणजेच गांधी जयंती दिवशी आपण इंटरनॅशनल पीस डे म्हणजेच जागतिक शांतता दिन साजरा करत असतो. तर ऑप्शन 1 11 सप्टेंबर दहशतवाद विरोधी दिन होय. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, जगातील सर्वात लहान देश कोणता? 1 नेपाळ, 2 श्रीलंका, 3 व्हॅटिकन सिटी, 4 भूतान. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 3 व्हॅटिकन सिटी हा जगातील सर्वात लहान देश होय. त्यानंतर पुढचा प्रश्न, जागतिक ओझोन दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? 1 5 जूनला, 2 28 फेब्रुवारीला, 3 2 ऑक्टोबरला आणि 4 16 सप्टेंबरला. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 4 16 सप्टेंबर हा जागतिक ओझोन दिन होय. तसेच विद्यार्थी मित्रो, 5 जून हा जागतिक पर्यावरण दिन आहे, ज्याला आपण वर्ल्ड एन्व्हायरमेंट डे असं म्हणतो. त्यानंतर 28 फेब्रुवारी हा नॅशनल सायन्स डे आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. तर 2 ऑक्टोबर जागतिक शांतता दिन म्हणजेच महात्मा गांधी यांची जयंती होय. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, 1 ते 100 अंकात किती वेळा 0 येतो? 1 10 वेळा, 2 11 वेळा, 3 21 वेळा, 4 9 वेळा. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 2 11 वेळेस 0 आपल्याला आलेला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, आणि आपल्या प्रश्नावलीतला शेवटचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, अजूनही जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला नक्कीच लाईक करा. मदर तेरेसा यांना कोणत्या क्षेत्रातील नोबेल पुरस्कार मिळाला? 1 अर्थशास्त्र, 2 भौतिकशास्त्र, 3 साहित्य, 4 वैद्यकशास्त्र. विद्यार्थी मित्रो, त्यांना शांतता हा जो पाचवा शिक्षण आहे त्या संदर्भात त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. तर शांतता म्हणजे जागतिक शांतता प्रस्थापित करण्यामुळे त्यांना नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. तर विद्यार्थी मित्रो, शांतता ही बाब आपण लक्षात ठेवावी. तर दिलेल्या पर्यायापैकी एकही त्याचं उत्तर नाही, त्याचं उत्तर शांतता हे होय.